हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळी नाश्ता वगैरे झालेला होता, तर आता ना मी एक हेल्दी अशी Recipe करणार आहे आणि ती जी Recipe आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर Recipe काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच, पण इतके दिवस आपले व्लॉग का आले नाहीत हे सुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू बघा आणि माझे व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघा. तर चला आता सुरुवात करूया हेल्दी अशा रेसिपीला.
सगळ्यात आधी ना मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं घेतलेलं आहे. हे सगळं तुमच्या व्हेजिटेबलच्या अकॉर्डिंग घ्यायचं आहे. तर माझे व्हेजिटेबल खूप होते त्यामुळे मी हिरवी मिरची थोडीशी जास्त घेतलेली आहे. तर इथे किसलेलं कोबी, किसलेला गाजर आणि काकडी आहे किसलेली. त्यानंतर ना बारीक चिरलेला कांदा आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी घेऊ शकता किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या ह्याच्याप्रमाणे. बारीक चिरलेली मेथी आणि कोथिंबीरसुद्धा आहे. त्यानंतर आपलं तयार केलेलं वाटण घालायचं आहे याच्यामध्ये आणि यानंतर आपल्याला घालायचे आहेत आता ड्राय मसाले. तर ड्राय मसाल्यामध्ये मी काय काय घेतले बघू शकता. इथे हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, पुन्हा धनेपूड घेतले, जिरेपूड घेतलं आणि काश्मीरी मिरची पूड जी आहे तर ती माझ्याकडची संपली होती. चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे आणि आपल्या घरची चटणी घेतलेली आहे 2 चमचे. तर हे सगळं मिश्रण जे आहे तर ते तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घ्यायचं आहे तुम्हाला. आता माझं प्रमाण थोडंसं जास्त आहे त्यामुळे मी व्हेजिटेबल्स आणि मसाले जे आहेत तर ते जास्त घेतलेले आहेत. आणि मसाले जे आहेत ना धने जिरे पूड, गरम मसाला हे जे आहे तर ते आपला मसाल्याचा डबा असतो त्यातले 2-2 चमचे घालून घेतले. तिखट मीठ जे आहे तर ते तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तुम्ही ॲड करू शकताय. तर हे छान मिक्स करायचं आणि याच्यामध्ये आता मी एक वाटी घेतलेली आहे आणि याच वाटीने ना बाकीची सुद्धा मी पिठं घेणार आहे. तर सगळ्यात आधी मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे 1 वाटी आणि सेम वाटीने मी आता बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. तर आणि गव्हाचं पीठ जे आहे तर ते तुम्ही थोडंसं जास्त घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. तर मी गव्हाचं पीठसुद्धा ना एकच वाटी घेतलं आणि याच्यामध्ये माझं पीठ जे आहे तर ते व्यवस्थित मळून झालं होतं. तर तेवढ्यामध्ये मला गव्हाचं पीठ एक्स्ट्रा लागलं नव्हतं. तर सगळ्यात आधी ना ते व्हेजिटेबलला पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मिक्सरच्या भांड्याला खंगाळून घेतलं आणि ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं व्यवस्थित असं. त्यानंतर मग लागेल तितकं पाणी घालून घेतलेलं आहे मी, जास्त घेतलेलं नाही, तेवढ्यामध्ये झालंच होतं माझं ऑलमोस्ट. छान असं पीठ मळून सॉफ्ट करून घ्यायचं आणि याच्यावर ना शेवटी तेलाचा हात घालून घ्यायचा, म्हणजे तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं चुरून घ्यायचं. म्हणजे पीठ व्यवस्थित मळून झालं की छान असे आपले थालीपीठ आपले जे आहेत तर ते तयार होतात. आणि हे थालीपीठ ना खायला इतके टेस्टी झालेले, मी पण फर्स्ट टाईम केले होते. धपाटे तर ते मी बऱ्याच वेळेला केले, पण असे थालीपीठ कमी केले होते बघा. तर कॉटनचा सुती फडका घेतलेला आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालून मध्यभाग म्हणजे मधला भाग जो आहे तर तो सगळ्यात आधी बाहेर काढून घ्यायचा हाताच्या बोटाने. तर त्यानंतर ना मग बाहेरच्या साईडला असं पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचे. तर सुरुवातीला जे नवीन शिकणार आहेत ना त्यांना थोडंसं हे टफ जातं. तर मी डीपमध्ये ना तुम्हाला पुढे दाखवेनच की मी कशा पद्धतीने थालीपीठं थापून घेतलेली आहेत. पाण्याचा हात जो आहे तो हलकासा लावून घ्यायचा आपल्याला. जर खूप पाणी लागलं ना तर ते थालीपीठ जे आहे तर ते कपड्याला चिकटून राहतं त्यामुळे.
तर पाणी असं थोडं थोडं अगदी थोडं हात लावून घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण तुमचं कसं आहे त्या पद्धतीने सुरुवातीला गोळा घेतला आणि मध्यातून सुरुवात करायची बघा. बाहेरच्या बाजूला असं थापत थापत त्याला हे करायचं, मधून पातळ करता यायचं आणि बाहेरच्या मग बोटाने आपल्याला साईड सगळे, आणि अजिबात कुठेही चिरलेलं तुम्हाला माझं थालीपीठ दिसणार नाही. मधल्या साईडला एक होल करून घ्यायचं. होल का करतात हे मला माहिती नाही, तर माझं तर अंदाज सांगते तुम्हाला होल का करतात थालीपीठाला. तर मध्ये होल करायचं आणि त्याच्यातून तेल सोडायचं, म्हणजे सगळीकडे आपलं तेल जे आहे तर ते पसरलं जातं असं मला तरी वाटतंय. बाकी मला काही माहीत नाही, तर तुम्हाला काय माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे थालीपीठ बघू शकता तुम्ही, मी कपड्यावर रुमालावर किती उशीर धरलेलं आहे तरीसुद्धा पडलेलं नाही. तर थालीपीठ छान झाली आणि दह्यासोबत चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकताय. रोजच्या स्वयंपाकाचा कधी कधी कंटाळा आला ना, अशा रेसिपीज करायलासुद्धा छान वाटतात बघा. तर मी अशा पद्धतीने हे थालीपीठं सगळी करून घेतली. आणि मिस्टर आणि माझा मोठा मुलगा वेदू जो आहे तो म्हणजे वेद आहे, ते थोडेसे लेट आले, मग त्यांना नंतर आल्यानंतर गरमागरम बनवून दिले. आणि तेलाचं प्रमाण बघितलं तर खूप कमी लागलं मला तेल. तर मस्त असे छान थालीपीठे एन्जॉय केलेत बघा आज आम्ही तर. आणि तुम्हाला ही माझी Recipe आवडली असेल तर नक्की करून बघा तुम्हीसुद्धा, आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठं करताय काय. तर मुलं खूप आवडीने खाल्ली माझी थालीपीठं. आणि आता मी दही आणि थालीपीठं खाऊन एन्जॉय करून घेते. तर या खायला थालीपीठ तुम्हीसुद्धा आणि नक्की बनवून खावा. तर मी काय काय थालीपीठांवर तीळ टाकायची विसरले होते, तर इथे बघू शकता तीळ टाकल्यामुळे खूप सुंदर लुक आलेला. तर चला खूप सुंदर असे थालीपीठ एन्जॉय करून घेतलेत मी तरी, पण बसण्याची जागा शोधत होते कारण आमच्याकडे सोनू बघू शकताय आणि मला TV बघत खायची सवय आहे.
तर दुपारी मस्त असे थालीपीठ आणि दही खाऊन एक झोप काढली. झोप काढल्यानंतर आता निवांत झालेली आहे. तर चला संध्याकाळचं रुटीन जे आहे तर तुमच्यासोबत शेअर करते. संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहेत आणि आता चहा वगैरे घेणार आहे. गरम पाणी घेतलं मी, दोन्ही टाईमला गरम पाणी घेते, त्यामुळे गरम पाण्याची सवय लागलेली आहे. तर चला संध्याकाळचं रुटीन जे आहे तर तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करते आता.
तर संध्याकाळची रेस्ट झाल्यानंतर ना सगळ्यात आधी मी फ्रेश वगैरे झाले, त्यानंतर मग सगळ्यात आधी कपडे काढून घेतले सुकलेले आणि त्यानंतर ना चहा वगैरे घेतला. आणि मला ब्लाऊज एक कटिंग करून घ्यायचे होते, दोन एकाच मापाचे होते, त्यामुळे मी सुरुवातीला अस्तर कटिंग करून घेतले. आणि मग जसे आपल्याला ब्लाऊज पीस असतात ना, आता प्रत्येक ब्लाऊज पीसची डिझाईन जी आहे तर ती थोडीशी वेगवेगळी असते, त्यामुळे मी अशा पद्धतीने कटिंग करत असते बघा. सुरुवातीला अस्तर कटिंग करते आणि मग मेन फॅब्रिक घेत असते. तर हे जे रेड कलरचा ब्लाऊज दिसतो तुम्हाला माझ्या शेजारी, तर तो मला ब्लाऊज अर्जंट द्यायचा होता, त्यामुळे मग मी आता दोन्ही एकाच मापाचे असल्यामुळे ना एकाच कस्टमरचे होते, तर ते लगेच कट करून घेतले. आणि रात्रीचा सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, जेवणं आवरून घेतली, भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं. त्यानंतर मी ब्लाऊजसुद्धा स्टिच करून घेतला आणि हा ब्लाऊज जो आहे तर तो कस्टमरला मी दिला आणि त्या कस्टमरने मला घालूनसुद्धा दाखवला, खूप छान बसला होता फिटिंगला वगैरे. ते माझं कस्टमर तसं जुनंच आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हताच येणार, कारण की मी बरेच वर्ष झाले त्यांचे कपडे शिवतेच आहे. तर पिंक कलरचे जे अस्तर दिसते ना त्याचं मी बाही कट केलेली नव्हती, कारण थोडंसं कन्फ्युजन होतं. मला वाटलं की त्यांना लांब स्लीव्ज हवे आहेत कोपऱ्यापर्यंत 3/4, तर त्यांनी नंतर नकार दिला.
शॉर्टच ठेवा म्हटले. आणि काठपदर साडी असे होती ते, त्यामुळे मला वाटलं लॉंग ठेवतील असं, त्यामुळे मग त्यातलं ब्लाऊज मी कट केलं, म्हणजे स्लीव्ज कट केले नव्हते. सगळा पसारा आवरून घेतला आणि हे जे मेन फॅब्रिक आहे हे सुद्धा कट करून घेतलं पटकन, कारण लगोलग केलं ना लगेच होतं. अशा पद्धतीने बघा तुम्ही जर अस्तरचे ब्लाऊज कट करत असाल ना तर तुम्हाला खूप कमी वेळामध्ये कट होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडंसं तुम्हाला वाटेल की डबल डबल कटिंग होतं, अगदी काहीच नाही असं. तर सिम्पल असं कटिंग फास्ट होतं उलटं मला तर वाटतं. पण प्रत्येकाची मेथड ही वेगवेगळी असते. प्रत्येक स्टिचिंग करणाऱ्याची थोडी थोडी मेथड जी आहे तर ती पूर्णपणे वेगवेगळी असते बघा. त्यामुळे तुम्ही तुमच्या हे पद्धतीने करू शकता स्टिचिंग आणि कटिंग. तर मी पुढे इथे शेअर केलेलं आहे. मी रेड कलरचा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने एक लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये ना गोल्डन कॉन्ट्रास्ट खूप असल्यामुळे लेसच कुठली उठून दिसत नव्हती, त्यामुळे मी अशा पद्धतीने डिझाईन केली. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला जी बेल आयकॉन दिसते ना तिला क्लिक करा आणि ऑलचं बटन जे आहे तर ते क्लिक करा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ जे टाकेन त्याचे अपडेट तुम्हाला लगेच मिळत राहील. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात आणि तुम्हाला छान वाटला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया असाच एका छानशा नवीन व्लॉगसोबत. धन्यवाद.